इधर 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 आजा आजा आजा, आपका भी कुछ बोलना है तो बोलो.
आता या.
बस बस बस, आता आता.
नमस्कार, आम्ही सर्व प्रमोद महाजन कला पार्क, सेनापती बापट मार्ग येथील सर्व आम्ही रोजची सकाळी गार्डनसाठी वॉकसाठी येणारे सगळे नागरिक आहोत, ज्येष्ठ नागरिक आहोत. या ठिकाणी गेल्या 4-5 वर्षापूर्वी हिंदमाता येथील पर्जन्य वाहिनीचं जे एक साठा करायचा होता, पाण्याचा साठा, फ्लडचा साठा जो होतो ते पाणी साठा करण्यासाठी एक टाकी बांधण्यासाठी नियोजित प्रस्तावित महानगरपालिकेचं होतं. त्याला सर्व नागरिकांनी सहकार्य केलं, कारण शेवटी ते नागरिकांचा विषय होता. परंतु त्या 5 वर्षानंतर आज सगळ्यात या प्रमोद महाजन पार्कमध्ये त्या टाकीच्या वरती जो गार्डन बनणार होतं ते बनलेलं नाही. उलट पक्षी महानगरपालिकेने स्वतःचे वाहन तर तिकडे उभं केलेलं आहे. त्या जुन्या भंगारातल्या गाड्या असतील, स्क्रॅप असतील, त्या इकडे आणून ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळे तिकडे सर्प असतील, इथे जनावर, सरपटणारे प्राणी प्रचंड वाढलेले त्या पार्कमध्ये. आणि या सर्व विषयाच्या विरोधात सर्वच नागरिकांनी जे या गार्डनमध्ये येतात त्यांनी निषेध नोंदवलेला आहे. महानगरपालिकेला गेले 2 आठवडे पत्रव्यवहार चालू आहे, ते स्वतः जाऊन भेटत आहेत की हे तुम्ही खाली करा आणि आमचं जे गार्डन होतं ते आम्हाला पूर्ववत करून द्या. प्रशासनाला देखील सर्व नागरिकांची विनंती आहे की येत्या 15 तारखेला शनिवारी सकाळी 7 वाजता या सर्व नागरिकांचा निषेध आंदोलन आपण करणार आहोत, जेणेकरून प्रशासनाला या विषयाचे गांभीर्य कळावं. या पत्राच्या आधी किंवा या निषेध आंदोलनाच्या आधी प्रशासनाने ही गोष्ट गांभीर्याने घ्यावे. नागरिकांचा जो श्वास आहे, सकाळी चालणं असेल, जे शरीराच्या आरोग्यदायक काही गोष्टी आहेत, त्यासाठी जे नागरिक प्रयत्न करतात त्यांना प्रशासनाने देखील सहकार्य करावं व त्यांच्या हक्काचं असलेलं गार्डन त्यांना पुन्हा एकदा उपलब्ध करावं, ही जाहीर विनंती. धन्यवाद.